हे घे आई, काल माझी सासू गावी गेली होती ना, येताना खूप सगळे लिंबू घेऊन आली. म्हटलं चार पाच तुझ्यासाठी आणावे. धर, हे घे. ए धर रे दादा, आतमध्ये ठेव.
A few moments later.
दाद्या, ए दाद्या, धर रे प्लीज, एवढं 500 रुपये घे आणि थोडासा किराणा घेऊन ये. अरे दाजी बाहेर गेलेत ना आणि ते कधी येतील काय माहिती, मला थोडंसं अर्जंट आहे. आणि पैसे जास्त लागले तर तू टाक वरती, मी नंतर न देईन तुला. लवकर आण जा.
पैसा नहीं मिला तो मैं मर जाऊंगा.
आई, प्रिन्सला जरा 2 तास तुझ्याकडे राहू द्या, मी जरा 2 तास बाहेर जाऊन येते. दररोज तर माझ्याकडेच असतो. अगं हो, तू ये म्हणून तर मी मजा करते ना. आणि मी कुठे फिरायला वगैरे नाही चालले, शॉपिंगला नाही चालले, जरा पेशंट आहे ना, त्यांना भेटायला चालली आहे. बरं का प्रिन्स, त्रास नको देऊ आजीला, आलेच मी. Bye bye. हा आले. आई, थोडं बेसन पीठ दे ना ग. आणि ऐक ना, दादा अजून ऑफिसवरून आला नाही ना? मग त्याला सांग ना येताना माझं दळण घेऊन ये. नको गो, मी सांगितलं की ऐकत नाही. तूच सांग, पटकन सांग ना. अगं मला आज भाकरी करायच्यात, पीठच नाहीये. धर बेसन पीठ दे. दीदी, काय ग दीदी, सारखी बसून राहती. हे घे कपडे आणि प्रेस करायला जा. आणि येताना तेवढी भाजीला घेऊन येशील का मला? हा, तू मला पण आणि मला पण आण. धर, आईकडे पैसे असेल घेऊन जा. धर. आई, हे घे, आज मी पोहे बनवले. दररोज तूच टिफिन देते, आज माझ्याकडनं घे. आणि मी पोहे बनवलेत, कसे झालेत मला सांगा नक्की. हा, बाय. आई, आज मी ना इकडेच आहे जेवायला. सगळे सासरचे लोक गावी गेलेत, मग म्हणून म्हटलं आज इकडेच थांबते. आणि जेवायला काहीतरी छान बनवा.
काय बनवू?
माझ्या आवडीचं बनव ना.